अंजनगावच्या मजम्यात झाले अचानक भांडणं, तर काय विषय पोट्टे हो? पहिले तर उठला गणपती नगराचा राजा, हिचा साऊंड रेडी आहे. मग आला सप्तरंग गणेशोत्सव मंडळ, याचा मस्त मजमा लागला. पण इकडे तर कलकल चालू आहे बा, तो म्हणते मला पुढे जाऊ द्या, तो म्हणते मला पुढे जाऊ द्या. 5-10 मिनिटं मस्त कलकल चालली, मग कुठं आपसात घेतलं रे बा, मग गेला रे बा साऊंड पुढे, मस्त गणपती लाईनीत लागले. अंजनगावचा मजमा रात्रीचे 12 वाजे चालते, आतापासून सूरज बस सोय लावून आले संध्याकाळची. आणि इकडे तर शिवशंभू आला ना रे बा आपल्या अंजनगावात मस्त VS कंपनीचा. इकडे तर गणराया आणि इकडे तर मस्त गणपती लाईनीत लागले. घरी जातो म्हटलं कायचं काय, नदीला पाणी आलं. नदीला पाणी हो की काही आपल्या गणपती शिरवा लागते. लहान लहान पोट्टे मस्त गणपती बसवणार बा आमच्या पुऱ्यात. डेकोरेशन वगैरे केलं, साऊंड रेडी होता ना रे बा, DJ Pawar अंजनगाववाला. आणि पोट्टे तर एवढे नाचणार रे बा, काय सांगू तुम्हाला, पुरे 1 लाख दिले भाऊ ना, पुरे वसूल करतात त्या. पहिले जो त्या गणपती शिरवाले, आपल्या घरचा गणपती शिरवणार. मस्त गणपती बाप्पाची पूजा वगैरे केली, आरती करून घेतली.
गणपती बाप्पा! बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले. आपल्या गावाला.